तर आज आपण अगदी झटपट 10 मिनिटात तयार होणारा मऊ लुसलुशीत असा आणि जाळीदार असा पोह्याचा डोसा बनवणार आहोत. कुठेही पीठ आंबवायचं नाही किंवा सोडा, इनो, दही याचा वापर न करता झटपट होणारा डोसा आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर येथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. त्यामध्ये एक वाटी बारीक रवा घालायचा आहे आणि हा आता मिक्सरमधून बारीक असा करून घ्यायचा आहे. तर इथे बारीक असं वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीक वाटायचं आहे, म्हणजेच पीठ तयार करून घ्यायचं आहे. ते आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. लिंबाचा रस 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. दहीच्या ऐवजी आपण लिंबाचा रस वापरणार आहोत. आता इथे मी 1 वाटी पाणी घालते. पाणी हे आता आपण थोडं थोडं मिक्स करत करत घालणार आहोत. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर येथे मी एकूण 2 वाटी पाणी घातलेलं आहे. बॅटर अशा पद्धतीने सरसरीत करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं पातळसर असं करून घ्यायचं आहे. रवा आणि पोहे पाणी शोषून घेतात. तर आता हे बॅटर आपण 10 मिनटं तसंच ठेवून देऊयात. तर इथे 10 मिनटं झालेले आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पोहे आणि रवा पहिले भिजत घालून त्यानंतर मिक्सरमधून बारीक असं वाटून घेऊ शकता. तर आता यामध्ये साधारणतः एक पाव चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. तर इथे आपण इनो किंवा सोड्याऐवजी बेकिंग पावडर घालणार आहोत. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि एकसारखं एक 2 ते 3 मिनटं हे बॅटर चांगलं फेटून घ्यायचं आहे. जितकं चांगलं फेटाल तितकं चांगलं जाळीदार असे डोसे होतील. तर इथे तवा आपला छान असा गरम झालेला आहे आणि आता पळीच्या साहाय्याने आपण हे बॅटर तव्यावर सोडून देऊयात. आपोआपच बॅटर गोल असा आकार घेतं. पळीच्या साहाय्याने त्याला आकार द्यायला जाऊ नका, नाहीतर मग डोसा दबतो आणि म्हणावी तशी जाळी डोस्याला येत नाही. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता हळूहळू डोशाला छान अशी जाळी सुटत आहे. वरून हा डोसा छानपैकी असा वाफलला पाहिजे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी जाळी या डोशाला सुटलेली आहे. आता वरून देखील हा डोसा छान असा वाफललेला आहे आणि खालून देखील छान असा खरपूस भाजलेला आहे. तुम्ही चटणीसोबत, बटाट्याच्या भाजीसोबत, चहासोबत किंवा तसा देखील हा डोसा तुम्ही खाऊ शकता. एकदम जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा पोह्याचा डोसा इथे तयार झालेला आहे.
तर बाकीचे डोसेसुद्धा आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊयात. तुम्हाला वाटल्यास तव्याला थोडं तेलसुद्धा तुम्ही लावू शकता. पळीच्या साहाय्याने बॅटर तव्यावर सोडायचं आहे. डोसा पसरवण्यासाठी इथे पळीचा वापर करायचा नाही, नाहीतर मग डोसा दबण्याची शक्यता असते आणि म्हणावी तशी जाळी येत नाही. तर दुसऱ्या डोस्याला सुद्धा मस्त अशी जाळी सुटलेली आहे आणि खालून देखील छान असा खरपूस भाजलेला आहे. तर इथे आपला मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार असा पोह्याचा दुसरा डोसा देखील तयार झालेला आहे. थोडंसं वरून तेल किंवा तूप लावायचं किंवा बटरसुद्धा लावू शकता. तर इथे आपला मस्त झटपट असा तयार होणारा मऊ लुसलुशीत असा जाळीदार असा सेट डोसा म्हणा किंवा स्पंज डोसा म्हणा किंवा आंबोळी म्हणा तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता डोशाला मस्त अशी जाळी सुटलेली आहे. टिफिन असो किंवा सकाळच्या गडबडीमध्ये नाश्त्याला काय बनवायचं हे जर सुचत नसेल तर अगदी झटपट होणारा हा नाश्ता आहे. तुम्ही पाहू शकता मस्त डोशाला जाळी सुटलेली आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत असे डोसे होतात. दिवसभर जरी ठेवले तरी तसेच मऊ राहतात आणि कोणी म्हणणार देखील नाही की हे पोहे आणि रव्यापासून बनवलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.